तू आवडतेस, तू आवडतेस या एका शब्दावर किती भाळावा एखादा जीव, रुणझुणावी किती स्पंदनं, की नशेतच ओलांडावी वेश. तू आवडतेस या एका शब्दावर किती पायऱ्या चढाव्या, उंबरठ्याचे भान सुटावे, ठेचांवर ठेचा घडाव्या. कॉफी घेऊन परतताना तिच्या मनात असे 100 गिल्ट होते. डोळ्यात पाण्याचे तळे आणि श्वासात प्रायश्चित्त होते. हे असं नको होतं वागायला. कुणी मनापासून आवडलं तरी संस्कार, संस्कृती वगैरे सोड, पण घर म्हणून कुणी आहे ना घरात. किती हा तळहातांना घाम नि पावलांना थरथर. परक्या कॉफीच्या मोहात असं कोणी विसरतं का घर? घरात शिरली तेव्हा घर कवेत घ्यावं की कुशीत शिरावं घराच्या, या प्रश्नांवर ओथंबून ती कमानीवर थबकली दाराच्या. तर घरात नेहमीची शांतता. टीव्हीवर तेवढ्या बातम्या किंवा क्रिकेट. ती उशिरा आल्याची ना भिंतींनी घेतली दखल, ना कोपऱ्यातून आला प्रश्न थेट. तिची तीच देत राहिली मग काही बाही कारणं, गिल्ट निघावा म्हणून तिची तिलाच स्पष्टीकरण. कधी नव्हे ते लाडी हट्ट, अनामिकेत अनामिका गुंतवून घट्ट. कधी नव्हे ती स्वतःहून कुशीत शिरणे, स्थिरावणे, बाहेर येणे. बऱ्याच प्रयासाने बराच वेळ घेऊन मन एकदाचे निवले. यापुढे अशी कॉफी नाहीच या निर्णयावर वळले. दुसऱ्या दिवशी पाऊस वाढला. घर जपण्याचा तिने नवा मुद्दा काढला. या वादळी पावसात ओढाळ हवेत पोचवून देणार का ऑफिसला? तिने विचारले घराला. घराने रेनकोट पुढे केला. ती हसली. तिच्या लक्षात आले, पाऊस प्रत्येकाचाच वेगळा असतो. कुठे माळरानावरही फुले उमलतात, तर कुठे भिंतींना ओलावाच नसतो. कालपासून सुकवत ठेवलेले काळीज अजूनही ओलेच होते. कॉफीचे मग, वाफेची वलय, सोबतीने आमंत्रणही खुलेच होते. आषाढाचा इंद्रधनू नव्याने डोळ्यात उमटला. तू आवडतेस.
या शब्दाचा ढग सरसरून अंगभर चढला. भर पावसात स्कूटीला तिने विना रेनकोटच हकललंय आणि हो, कालच्या कॉफीसाठी स्वतःला माफही करून टाकलंय, माफही करून टाकलंय.